आणि तमाम आमच्या बीड जिल्ह्यातल्या नव्हे, महाराष्ट्रातल्या तमाम जनतेचं मत असं आहे की जे कोणी असतील आणि राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी जाहीर केलेले याच्यात कोणी जरी असला त्यांचं एकच स्टेटमेंट आहे, कोणालाही सोडणार नाही. मग आता कोणालाही सोडणार नाही तर मग आमचं म्हणणं असे की सप्लिमेंटरी चार्जशीट करावं. मी म्हणतो सगळ्यांनाच आरोपी करावा असं आम्ही म्हणत नाही. सहआरोपी जास्त वाढवण्याच्या नादामध्ये मुख्य केसला धक्का लागेल असलं काही कृत्य आमच्याकडनं होणार नाही. परंतु यांचं स्वतंत्र चौकशी करून यांच्यावरती स्वतंत्र मोका लावावा, ज्यांनी ज्यांनी ह्यांना मदत केली. कारण केस दाखल झाल्याच्या नंतर, एवढा मोठा भयानक मर्डर झाल्याच्या नंतर सुद्धा हे त्याला आरोपीला एस आय टीच्या ऑफिसपर्यंत नेऊ घालेपर्यंत मदत करतात, लपवून ठेवतात. कोणी कोणी लपवून ठेवलं, कोणी कोणी पैसे दिले, कोणी कोणी यांना काय काय पुरवलं आणि आता जेलमध्ये सुद्धा पुरवतायत. या सगळ्यांच्या वरती स्वतंत्र जे आहे ते मोकाच्या अंतर्गत गुन्हा दाखल व्हावा अशा प्रकारची सुद्धा मागणी मुख्यमंत्र्यांकडे आम्ही करणार आहोत.
नावं जी वगळली गेलेली आहेत ती त्याबाबत एक दोन नावं जी वगळली.
नाही, दोन नावं जी वगळली गेली त्यांचा रोलच मिळाला नसेल ना. आपण पोलिसांच्या वरती थोडीच सांगू शकतो. आता मी तुम्हाला सांगतो, जे बसवराज तेली आहे या एस आय टीचे, त्यांचं स्वतःचं माझं तर अजून बोलणं सुद्धा नाही कधी. परंतु खालचे जे अधिकारी आहेत डीवायएसपी, एस पी लेवलचे, यांच्याशी मात्र आम्ही बोलतो, फक्त फोनवर बोलतो, साहेब काय असंच करा आणि तसंच करा, तर ते आमची लायकी नाही. आम्ही एक साध्या मतदारसंघाचे आमदार आहोत, त्याच्यामुळं फक्त आम्ही विचारणा करत राहतो. तर त्यांनी मला सांगितलं आणि मी ते चार्जशीटचे बत्तीस पानं वाचली आतापर्यंत जे महत्वाचे आहेत. तर त्याच्यामध्ये रोल सापडला नसेल तर त्यांना कसं काय आरोपी करतील? त्यांना बाजूला सोडून दिला असेल, त्यांचा रोलच सापडला नसेल
यापुढे सुद्धा तुमचा पाठपुरावा राहणार.
काही नावं राजकीय नव्हती त्या.
शेवटपर्यंत. नाही नाही याच्यामध्ये जे राजकीय असो अराजकीय असो, सरकारने सप्लिमेंटरी सप जे चार्जशीट आहे त्याचा हक्क अबाधित ठेवलेला आहे. चार्जशीट दाखल करतात असं म्हणलेलं नाही आहे की आम्ही याच्यामध्ये सप्लिमेंटरी चार्जशीट दाखल करणार दाखल करणार असं म्हणलं. मग त्याच्यात राजकीय येतील, अराजकीय येतील किंवा गुंड पुंड अजून बरेच लोक आहेत ना याच्यात, कॉर्पोरेशनवाले, प्रॉपर्टीवाले, ह्या सगळ्यांची नावं एकत्रित करून सगळ्यांनाच आरोपी करा असं आम्ही म्हणणार नाही. कारण मी आधीच तुम्हाला सांगितलं की सह सह आरोपी जास्त करण्याच्या नादात आणि या बाबतीमध्ये माझं, धनंजय देशमुखचं आणि त्यांच्या कुटुंबियाचं आणि आणखी माझ्याबरोबर लढण्यामध्ये यात काय पक्षपेक्षा नाही आहे. मी बाजू प्रभावीपणे मांडली, परंतु तशीच आमच्या जिल्ह्याच्या खासदारांनी मांडली, अजून जिल्ह्यात एक बीडचे आमदार आहेत त्यांनी मांडली, माजलगावचे आमदार आहेत त्यांनी मांडली.
भूमिका जी आहे, तिथल्या नमिताताई असतील त्यांची बाजू हीच आहे. त्याच्यानंतर ह्याचे गेवराईचे आमदार आहेत त्यांची भूमिका अशीच आहे की बाबा ह्यांना आरोपी केलं पाहिजे आणि हे आरोपी कोणीही सुटला नाही पाहिजे. आणि मुख्यमंत्र्यांनी सांगितलं ना, आमचा विश्वास आहे त्यांच्यावर, कुणालाही सुट्टी मिळणार नाही.
पण आकाचे आका ते मास्टर माइंड आहेत, पण आकाचे आका त्यांचा रोल काय या केसमध्ये?
अजून त्यांचा रोल समोर आलेला नाही, म्हणून मी आकाच्या आकांचं नाव घेणार नाही. आणि जर सप्लिमेंटरी चार्जशीटमध्ये त्यांचा आला तर तिथून पुढे बघू. आताच नाव घेण्याची घाई मी करणार नाही.
पण तुमचं आता तुम्हाला वाटतंय का पण ते आकाच्या आकाचं काही समावेश?
मला आज करीत तसं काही वाटत नाही, परंतु तपासामध्ये जर आढळलं तर मग त्याच्यावरती स्पष्ट बोलू ना, आत्ताच बोलण्यात अर्थ नाही. आणि माझं मत असं आहे की आकाच्या आखांनी काही दिवस मंत्रिपदापासून थोडंसं दूर राहिलं तर बरं राहील, कारण तुमचा काही ना काही काही ना काही फायदा त्यांना मिळतोच, तो तो मिळू नये म्हणून काही दिवस बिन खात्याचं मंत्री राहावं. आणि चार्जशीट एकदा फायनल दाखल झालं आणि ही केस बोर्डावर आली की तुम्ही आपलं तुम्ही परत काही आहे ना. आता तुमच्या पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्षच तुम्हाला मानतायत की नैतिकतेच्या आधारावर त्यांनी दिला पाहिजे, द्यायला द्यायचा का नाही तो त्यांचा निर्णय आहे. तुमच्या कोर्टात बॉल ढकललेला आहे, तर तुमच्या कोर्टात बॉल आलेला आहे, त्या बॉलवरती सिक्सर मारायचा, फोर मारायचा का शून्यावर आउट व्हायचं ते तुमचं तुम्ही ठरवायचं. आणि याच्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजितदादांची जनतेच्या मनातून मात्र क्लीन बोल्डच्याच दिशेने चाललेली आहे असं माझं स्वतःचं मत आहे.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन मराठी. काळजी तुमची, हित महाराष्ट्राचं.